नमस्कार मित्रांनो, शोध पाण्याचा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाण्याच्या शोधात पोचलो आहे नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील वनोली गावाकडे. तर इथे आपलं ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशनचं काम आता चालू आहे आणि आपलं तयारी झालेली आहे आणि आपलं काम आता प्रोग्रेसमध्ये आहे. आता आपण ग्राउंड वॉटर एक्सप्लोरेशनसाठी काम करतो आणि बोरवेलचा पॉईंट आपण घेणार आहे. तर पुढे आमचा व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शोध पाण्याचा.
A few moments later.